मित्र हो, मुंबई जवळच्या कल्याण डोंबिवलीमध्ये जे काही सध्या सुरू आहे त्यामुळे राज्यातलं सरकार एकतर गडगडेल किंवा या महायुतीतल्या पक्षांमध्ये वितुष्ट येऊन हे सगळे बाजूला होतील अशा पद्धतीची घटना आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या वेळेला घडली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मंत्रिमंडळातील सहकारी असलेले मंत्री आज कॅबिनेट मीटिंगला उपस्थित राहिले नाहीत. मंत्रिमंडळाच्या आधी एक प्री कॅबिनेट असते, ज्याला आपण रंगीत मंत्रिमंडळाची बैठक किंवा रंगीत तालीम असंही म्हणू शकतो. अगदी ढोबळ आणि सोप्या शब्दात म्हणायचं झालं तर त्याला सगळे मंत्री उपस्थित होते. पण प्रत्यक्षात ज्या वेळेला कॅबिनेट बैठक सुरू झाली, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीला शिवसेनेचे मंत्री गेले नाहीत आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात रणकंदन माजलं. देवेंद्र फडणवीसांनी रुद्रावतार धारण केला आणि त्यानंतर जे काही घडलं ते आत्ता महायुती तुटते की काय या टप्प्यावर पोचण्यापर्यंतची मजल गेलेली होती. आता हे सगळं का सुरू झालं, तर हे सुरू झालं तेच मुळी कल्याण डोंबिवली आणि विशेषतः उल्हासनगर महानगरपालिकेच्या या सगळ्या गदारोळामुळे सुरू झालं. याचं कारण काय, तर याचं कारण दोन महाराष्ट्राच्या राजकारणातल्या व्यक्ती किंवा नेते असं आपण देऊ शकतो. त्यापैकीचे एक आहेत भाजपचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण आणि दुसरे आहेत शिवसेनेचे नेते आणि 3 वेळा खासदार असलेले डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे. यांच्यामध्ये कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर, विशेषतः ठाणे जिल्ह्यामध्ये जी सत्तेची रस्सीखेच सुरू आहे त्याच्यातून हा सगळा संघर्ष उभा राहिला आणि या संघर्षाला जे एक आज निमित्त ठरलं तेच मुळी अनमोल म्हात्रे आणि महेश पाटील. आता इतकं राजकारण टिपेला जाण्या इतका हा महेश अनमोल आहे का, आणि कोण आहे हा महेश पाटील की ज्याच्यामुळे हे सगळं पेटलं का? प्रत्यक्षात वेगळी आग जी लागली ती नेमकी कोणत्या गोष्टीमुळे लागली हेच मी आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे संक्षिप्त स्वरूपात. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, महाराष्ट्रामध्ये मिनी विधानसभा जाहीर झाल्यापासून प्रचंड धुमस आपल्याला संपूर्ण राज्यात बघायला मिळते. काही ठिकाणी ठाकरे शिंदे एकत्र आलेले आहेत, तर काही ठिकाणी भाजप राष्ट्रवादी एकत्र आलेले आहेत, पण या सगळ्यामध्ये कल्याण डोंबिवली हा मात्र आता एक धगधगता निखारा झालेला आहे. मित्रांनो, कालच्या रविवारच्या आधीच्या रविवारी दीपेश पुंडलिक म्हात्रे याचा प्रवेश भाजपमध्ये झाला आणि तेव्हापासून एकनाथ शिंदे किंवा श्रीकांत शिंदे यांच्या ही गोष्ट जिव्हारी लागलेली होती, कारण हाच दीपेश म्हात्रे 6 नोव्हेंबरला शिवसेनेमध्ये प्रवेश घेईल यासाठी ठाण्यातले खासदार नरेश म्हस्के यांनी एक पुढाकार घेतला होता, पण ते काही होऊ शकलं नाही, कारण दीपेश म्हात्रेला या भागातून आमदार होण्याचं स्वप्न पडतंय आणि त्यामुळे ही जी धुमस होती तर दीपेश म्हात्रे गेल्यानंतर ज्या काही गोष्टी सुरू झाल्या त्या आता या टप्प्यावर जाऊन पोचल्या आहेत की ज्याच्यामुळे अगदी महायुतीचा विचका होईल अशी परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. उल्हासनगरमध्ये जे घडलं ते तर त्याहीपेक्षा धक्कादायक आहे. उल्हासनगरमध्ये भाजपचे जिल्हाध्यक्ष होते या भागातले महेश सुखरामानी यांना आपल्या पक्षात घेण्याचं काम डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलं. श्रीकांत शिंदे यांनी या भागातले 2 नगरसेवक स्वतःकडे घेतले आणि 4 नगरसेवक टीम ऑफ ओमी कलानी, त्याला ज्याला आपण टॉक म्हणतो उल्हासनगरच्या भाषेमध्ये, ते TOK जे आहे त्या TOKमध्ये यातले 4 नगरसेवक पाठवण्यात आले. हे 4 नगरसेवक कोण होते? तर हे 4 नगरसेवक जे होते जमनू पुरस्वानी, त्याचप्रमाणे प्रकाश मखीजा, महेश सुक्रमानी आणि चार्ली परवानी. आता इथे जो सिंधी प्रभाव आहे तो प्रभाव पाहता या कलानींकडे पाठवण्याचं काम ज्या लोकांना केलं त्यापैकीचे जमनू जे ते 5 वेळा नगरसेवक होते, प्रकाश मखीजा 4 वेळा नगरसेवक होते, स्टँडिंग कमिटीचे ते अध्यक्ष होते. आता चार्ली परवानी आणि महेश सुक्रमानी हे सुद्धा महत्त्वाचे लोक होते आणि या सगळ्यामुळे आज मुख्यमंत्र्यांनी जो बहिष्कार शिवसेनेच्या मंत्र्यांनी टाकला त्यावेळेला देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की याची सुरुवात उल्हासनगरमध्ये कोणी केली? आणि हे खरं आहे की जर एकाने गाय मारली तर दुसरा वासरू मारणार आणि त्यामध्ये जो संघर्ष सुरू झाला तो प्रचंड कमालीचा राजकीय संघर्ष आता सुरू झालेला आहे. आता याच्यातून आपण वळूया की ज्याच्याबद्दल प्रचंड चर्चा, प्रचंड बातम्या केल्या जात आहेत ते लोक कोण आहेत? तर हा महेश पाटील. महेश पाटील हा कोण आहे? तर तो आहे भाजपचाच नगरसेवक. या महेश पाटीलने इथे एक वंडार पाटील नावाचे शरद पवारांना मानणारे आणि शरद पवारांच्या संयुक्त राष्ट्रवादी काँग्रेसचे इथले स्थानिक पुढारी होते. या वंडार पाटलांचा मोठा मुलगा होता विजय पाटील. या विजय पाटीलची हत्या 2007मध्ये करण्यात आली होती. ही हत्या करण्यामागे कारण काय होतं? तर इथली जी MIDC आहे या MIDCमध्ये जे काही पैशांच्या उलाढाली, प्लॉटची खरेदी विक्री, इथले माताडी, इथले ठेके हे सगळे कोणाला मिळणार, याच्यामध्ये महेश पाटील आणि हा विजय पाटील यांच्यामध्ये संघर्ष होता.
ग्रामपंचायतीच्या कार्यालयाजवळच बोलिवली नावाचं जे गाव आहे, या ग्रामपंचायतीच्या कार्यालयाजवळच ही हत्या करण्यात आली. अत्यंत अमानुषपणे ही हत्या करण्यात आली आणि या हत्येमध्ये महेश पाटील हा मुख्य आरोपी होता. पोलिसांनी त्याला पकडलं, त्याच्याबरोबर आणखी 3 आरोपी होते, पण महेश पाटील याची निर्दोष मुक्तता झाली आणि उरलेल्या 3 लोकांना या प्रकरणामध्ये शिक्षा लागली. आता हा जो महेश पाटील आहे हा पूर्णपणे गुन्हेगारी प्रवृत्तीचा तरुण आहे, पण तो भाजपकडे होता आणि त्याच्यावरती एक आरोप केला होता कुणाल पाटील यांनी. कुणाल पाटील असं म्हणाला होता की कुणाल पाटीलने आरोप काय केला होता की विजय पाटीलच्या हत्येची सुपारी जी आहे ती महेश पाटील यांनी दिली होती. त्याच्याबद्दल पोलिसांमध्ये तक्रार दाखल झाली आणि त्यातून महेश पाटील तुरुंगात गेला. तळोजा जेलमध्ये तो असताना त्याला जेलमधून बाहेर काढण्यासाठी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली अशी चर्चा डोंबिवलीच्या वर्तुळात आहे. आणि या महेश पाटीलला बाहेर काढण्यात यश आल्यामुळे किंवा डॉक्टर श्रीकांत शिंदे त्यात यशस्वी झाल्यामुळे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा प्रचंड दबदबा या इथल्या सगळ्या संपूर्ण आगरी, कोळी आणि विशेषतः भूमिपुत्रांमध्ये तयार झाला होता. याचं कारण काय, तर डोंबिवली हे तसं भूमिपुत्रांचं शहर आहे, आगरी कोळ्यांचं शहर आहे आणि त्यामुळे इथे मसल पॉवर, मनी पॉवर ही खूपच महत्त्वाची समजली जाते. एखाद्या वाढदिवसाला किंवा लग्नाला जाताना इथले जे काही तरुण किंवा इथले जे सामाजिक कार्यकर्ते किंवा राजकीय कार्यकर्ते निघतात, प्रत्येकाबरोबर 15-15, 16-16 गाड्या असतात. या महेश पाटलांच्या कार्यालयात जर तुम्ही कधी भेट दिली तर तुम्हाला दिसेल एक 25-50 कार्यकर्ते मोबाईलवर यूट्यूब बघताना आपल्याला दिसतील. प्रत्येकाच्या गळ्यात जाड्या जाड्या सोनसाखळ्या, हातात ब्रेसलेट, महागडे कपडे, शूज घातलेले हे जे तरुण आहेत हे विनाकारण इथे आपला वेळ वाया घालवताना आपल्याला दिसतात. पण राजकीय समर ज्या वेळेला सुरू होतो त्यावेळेला हे सगळे तरुण याच गोष्टीसाठी वापरले जातात किंवा उपयोगात येतात. 2015मध्ये ज्या वेळेला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची निवडणूक झाली त्यावेळेला इथल्या श्रीमंत नगरसेवकाने 20 लाख रुपयापर्यंतचा खर्च केला होता. याच्यावरून आपल्या लक्षात येऊ शकेल. पण आत्ता ज्या वेळेला 10 वर्षाने तिथे निवडणूक होते त्यावेळेला हा खर्च प्रत्येक पटीने किमान 20 ते 25 पटीने वाढलेला दिसणार आहे. याचं कारण असं आहे की इथला राजकीय संघर्ष हा पराकोटीचा आहे. आता याच्यामध्ये आणखी एक गोष्ट घडली की इथले विकास म्हात्रे जे आहेत त्या विकास म्हात्रेंचा समावेश हा शिवसेनेमध्ये करून घेण्यात आला होता आणि विकास म्हात्रे यांचा प्रवेश जो आहे तो श्रीकांत शिंदे यांनी शिवसेनेत केल्यामुळे या विकास म्हात्रेंच्या पॅनेलमध्येच असलेला अनमोल म्हात्रे, अनमोल म्हात्रे कोण आहे तर इथे एक प्रचंड दबंग असे नगरसेवक होते वामन म्हात्रे. ते 3 वेळा स्थायी समितीचे अध्यक्ष होते, ज्येष्ठ नगरसेवक आहेत आणि त्यांचा मुलगा असलेल्या अनमोल म्हात्रेचा प्रवेश हा भाजपने आपल्याकडे करून घेतला. म्हणजे भाजपने काय केलं तर शिंदेकडे जे पॅनेल चाललं होतं विकास म्हात्रेंच्या रूपाने त्या पॅनेलमध्येच फूट पाडली आणि मग आज तर त्यावर आणखी कडी झाली ती म्हणजे महेश पाटील हा एक गुन्हेगारी प्रवृत्तीचा पण उपयोगाचा असलेला मसल आणि मनी पॉवरने अत्यंत बलशाली असलेला नगरसेवक हा भाजपकडे वळवण्यामध्ये रविंद्र चव्हाण यांना यश आलं. आणि फक्त तो एकटाच नाही गेला तर त्याच्याबरोबर आणखी कोण कोण गेलं तर महेश पाटील बरोबर साहजिकच त्याच्या पॅनेलमध्ये त्याची बहीण आहे सुनीता पाटील, ती पण गेली. अनमोल म्हात्रे तर गेलेलाच होता, सायली विचारे गेलेली होती, मागच्या रविवारी दीपेश म्हात्रे गेलेला होता. म्हणजे एकूणच झालं असं की हा जो प्रवेश आहे अनमोल म्हात्रेचा हा प्रचंड जिव्हारी लागला डॉक्टर श्रीकांत शिंदेंच्या. आणि मग जेव्हा डॉक्टर श्रीकांत शिंदेंना अनमोल म्हात्रे जिव्हारी लागला त्यावेळेला महेश सुखरामानी जिव्हारी लागला होता देवेंद्र फडणवीसांच्या. आणि त्यातून या सगळ्याची फलनिष्पत्ती काय झाली तर आज कॅबिनेट बैठकीवरच शिवसेनेच्या मंत्र्यांनी बहिष्कार टाकला आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि त्यांनी एकनाथ शिंदे जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या समोरच शिवसेनेच्या मंत्र्यांना खरी खोटी सुनावून टाकली. जे उल्हासनगरमध्ये तुम्ही सुरू केलं ते आता सगळीकडे पसरतंय अशा पद्धतीची भावना आणि अशा पद्धतीचे शब्द किंवा अशा पद्धतीचं वक्तव्य हे देवेंद्र फडणवीसांनी इथे उच्चारलं आणि आपल्या रागाला शब्दबद्ध केलं. प्रचंड संतापलेल्या फडणवीसांनी या सगळ्या गोष्टीकडे अत्यंत गांभीर्यानं बघायला सुरुवात केली आणि मग या सगळ्या वादाचा फायदा जर ठाकरेंनी घेतला नाही तरच नवल. आदित्य ठाकरेंनी यावर एक्सवरून एक पोस्ट केली आणि या शिंदेंच्या, म्हणजे त्यांनी शिंदे नाही म्हटलं, त्यांनी मिंदे म्हटलं, मिंदे गटात जे काही चाललेलं आहे ते खूपच लाजीरवाणं आहे आणि कॅबिनेटवर बहिष्कार टाकणं हा महाराष्ट्राचा अपमान आहे असा शोध आदित्य ठाकरे यांनी लावला. आता आदित्य ठाकरे त्यावेळेला सोयीस्कररित्या हे विसरले होते की जे लोक एकनाथ शिंदेसहित जे शिवसेनेचे लोक मंत्री होते देवेंद्र फडणवीसांच्या, हे सगळे मंत्री जवळपास 5 वर्ष आपल्या खिशात राजीनामे घेऊन फिरत होते. मग तेव्हा तो कोणाचा अपमान होता? तर हे ठाकरे असो किंवा शिंदे असो किंवा फडणवीस असो, सगळेजण सोयीनं आपलं राजकारण पाहत आहेत. पण इथे कल्याण डोंबिवलीकरांची चूक काय? त्यांची काही चूक नाही आहे. पण आता तिथल्या एकूणच निवडणुका आणि तिथला कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न हा ऐरणीवर आलेला आहे, कारण या निवडणुकांच्या खर्चात वाढ झालेली आहे. साहजिकच इथल्या नागरी कामांसाठी होणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत, मग तिथले टेंडर असू द्यात किंवा तिथल्या पायाभूत सुविधा असू द्यात, याच्यामध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होणार आहे हे तर स्पष्टच झालेलं आहे. आणि त्या भ्रष्टाचाराचे जे जे धनी असणार आहेत ते सर्व पक्षीय असणार आहेत, सत्ताधाऱ्यांमध्ये त्यांची संख्या मोठी असणार आहे. आणि याला कारण काय, तर याला कारण हे आहे की हेच गटातटांचं आणि पक्षांमधलं राजकारण. आता या सगळ्या गोष्टीचं खापर हे कोणावर फोडलं जाणार आहे, तर हे काही नेत्यांवर फोडलं जाणार आहे. पण असं दबक्या आवाजात जी काही चर्चा आहे कल्याण डोंबिवलीमध्ये ती कोणाच्या नावाची आहे, तर यामध्ये जसं ठाकरेंकडे सगळ्यात मोठं खापर हे जेव्हा केव्हा फोडायचं होतं तेव्हा ते मिलिंद नार्वेकरांवर फोडलं जायचं, कारण मिलिंद नार्वेकर हे उद्धव ठाकरेंचे PA होते. या कल्याण डोंबिवलीमध्ये जो राजकीय विचका झालेला आहे ज्याच्याबद्दल अनेक नगरसेवक आपली नाराजी व्यक्त करतायत, आणि ती नाराजी कोणाबद्दल व्यक्त करतायत, तर ती नाराजी श्रीकांत शिंदेबद्दल व्यक्त नाही करत आहेत, ती नाराजी व्यक्त करतायत तर श्रीकांत शिंदेच्या किचन कॅबिनेटबद्दल. हे किचन कॅबिनेट कोण आहे, तर जसं ठाकरेंकडे जे आपण म्हटलं की जेव्हा काही पण गोष्ट व्हायची त्यावेळेला मिलिंद नार्वेकर यांच्यावर खापर फोडणं सगळ्यात सोपं होतं, कारण मिलिंद नार्वेकर हा पगारी नोकर होता ठाकरेंच्याकडे आणि त्यामुळे नेत्यांना आणि कुटुंबातल्या लोकांना मिलिंद नार्वेकरांवर खापर फोडणं सोयीचं होतं. आता तीच गोष्ट अभिजित दरेकर यांच्या बाबतीत झालेली आहे. अभिजित दरेकर हे श्रीकांत शिंदे यांचे PA आहेत, त्यांच्या बरोबरीने नुकतेच आमदार झालेले राजेश मोरे हे सुद्धा या चौकडीमध्ये सहभागी आहेत, योगेश जुईकर आहेत, त्याचप्रमाणे राजेश कदम हे देखील आहेत. आणि या लोकांमुळे इथली एकनाथ शिंदे यांची पद प्रतिष्ठा आणि श्रीकांत शिंदे यांचं एकूणच कामकाज हे काहीसं विचलित आणि विस्कटित झालेलं आहे असं इथल्या शिवसेनेतल्या आणि भाजपमधल्या लोकांचं म्हणणं आहे. खरं खोटं हे आता श्रीकांत शिंदेंना नेता म्हणून किंवा खासदार म्हणून तपासून पाहावं लागेल. आपण फक्त यातलं जे काही लोकांमध्ये बोललं जात आहे ते आपण इथे सांगितलं, पण कल्याण डोंबिवलीसारख्या एका छोट्या महानगरपालिकेमध्ये जे काही घडतं त्याचे पडसाद जर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत उमटत असतील तर मित्र हो, विचार करा कल्याण डोंबिवली आणि उल्हासनगरला किती महत्त्व असायला हवं. पण तिथले रस्ते, तिथला पाणी पुरवठा, तिथली एकूणच पायाभूत सुविधांची स्थिती, तिथले उड्डाणपूल, तिथली उद्यानं याच्याकडे कधीतरी देवेंद्र फडणवीस, रवींद्र चव्हाण, एकनाथ शिंदे किंवा त्यांच्या सहकाऱ्यांनी कधीतरी पाहिलंय का? याचं उत्तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदार म्हणून हे तुम्हाला द्यायचं आहे आणि इथले नागरिक म्हणून या सगळ्याचा जाब देखील तुम्हालाच विचारायचा आहे. पण जे काही कल्याण डोंबिवली आणि उल्हासनगरमध्ये घडलं त्याचे पडसाद राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत उमटण्या इतका हा प्रश्न मोठा आहे का? जर भाजपने गाय मारली तर एकनाथ शिंदेंची शिवसेना वासरू मारायला तयार होतोय आणि त्यातून हा राजकीय संघर्ष विकोपाला जातोय. एकनाथ शिंदेंचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांना इथे आपला प्रभाव बनवण्यासाठी आज थेट त्यांच्या काही सहकाऱ्यांना आणि नेत्यांना राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या बहिष्काराचा पर्याय निवडावा लागला. इतकं हे सगळं पराकोटीला गेलंय का? कल्याण डोंबिवलीमधलं राजकारण विस्कटलं तर त्याचा फटका फडणवीस आणि शिंदेंच्या आणि पवारांच्या महायुतीला बसेल का? आपल्याला काय वाटतंय आपण आम्हाला आवर्जून कळवा आणि आपण जे कळवाल ते मुद्दे मात्र संक्षिप्त स्वरूपात आणि संसदीय शब्दात असावेत, इतकीच आमची याबद्दलची अपेक्षा आहे. हा व्हिडिओ मित्र आपल्याला कसा वाटला आपण आम्हाला जरूर कळवा आणि या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये आपण हा व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील आम्हाला आवर्जून कळवा. असेच काही थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात घडणाऱ्या गोष्टी कोणाचीही मैत्री आणि कोणाचाही द्वेष न करता थेट आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. तूर्त इथेच थांबतो. धन्यवाद.